नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 20 जूनचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात जोरदार वारे वाहतील. तसेच आज नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम भागात, नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण भागात, तसेच अमरावती व नागपूर या जिल्ह्यांच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात रायगड जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून जर अचानक स्थानिक वातावरण तयार झालं तर त्या भागातील 15 ते 20 किलोमीटर परिसरात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ राहण्याची शक्यता आहे. जर तालुक्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. पुढील 3 ते 4 दिवस विदर्भात तसेच मराठवाड्याच्या पूर्व विभागात तापमानाचा पारा वाढण्याची शक्यता असून या भागात 33 ते 35 अंशापर्यंत पारा राहण्याची शक्यता आहे. सदर काळात राज्यात उकाडा वाढण्याची शक्यता आहे. दिनांक 24 किंवा 25 जून रोजी पश्चिम बंगाल किनाऱ्याजवळ एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिनांक 22 जूनपासून राज्यातील वातावरणात हळूहळू बदल होण्यास सुरुवात होईल व त्या अनुषंगाने राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. त्याबद्दलची माहिती मी नंतर देईन. पुढील 3-4 दिवस रोज नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात तसेच कोकणात कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत राहण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.